स्थावर मालमत्तेमधील गुंतवणुकीचा आढावा. मंडळी, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर किंवा हक्काची जागा असावी. स्थावर मालमत्तेमधील गुंतवणूक म्हणजे खूपच मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक करायला लागते. ही गुंतवणूक एक रकमी म्हणजेच तुम्ही बँकेमध्ये ठेवलेल्या ठेवींच्या रकमेवर करणं बहुधा अशक्य गोष्ट असते. त्यासाठी गृहकर्ज घेऊनच गुंतवणूक करायला लागते. कर्ज घेतल्या क्षणी चालू होतो तो दर महिन्याच्या कर्जफेडीचा हप्ता, ज्यामुळे तुमच्या महिन्याच्या मिळकतीवर परिणाम होत राहतो. घर घेतलं की त्यावर दरवर्षी मालमत्ता कर भरायला लागतो, वार्षिक मेंटेनन्सची रक्कम भरायला लागते, म्हणजेच एकूण सगळं खर्चिकच काम आहे. बरं, एवढी मोठी गुंतवणूक केल्यानंतर काही कारणांनी पैशाची गरज असल्यास मालमत्ता विकून पैसे परत मिळवणं तितकंसं सोपं नाही. तरीसुद्धा स्थावर मालमत्तेच्या गुंतवणुकीवर मिळणारा परतावा खूपच जास्त प्रमाणामध्ये आहे. घराच्या किमती तर वाढतच चालल्या आहेत, त्यामुळे स्थावर मालमत्तेमधील गुंतवणूक अधिक प्रमाणावर होताना आजकाल दिसून येतं. स्वतःची वास्तू म्हणजेच स्वतःचं घर घेताना तुम्हाला सर्वप्रथम एखादं बजेट निश्चित करायला लागतं. साधारणपणे तुमच्या वार्षिक उत्पन्नाच्या चार ते पाच पट बजेट ठरवणं हे योग्य राहतं. म्हणजे बघा, तुमचा वार्षिक उत्पन्न समजा दहा लाख आहे तर तुम्ही चाळीस ते पन्नास लाखापर्यंतचं घर घेणं योग्य ठरेल. कोणत्याही प्रकारची स्थावर मालमत्ता खरेदी करण्यापूर्वी तुम्ही गृहकर्जासाठी पात्र आहात का याची खातरजमा करून घ्या. तुम्हाला किती कर्ज मिळू शकतं याचा अंदाज घ्या. घर बुक करतेवेळी डाऊन पेमेंटची सोय करा. ई एम आय म्हणजेच कर्जाचा महिन्याचा हप्ता किती भरावा लागेल ह्याचा सुद्धा अंदाज घ्या. साधारणपणे तुमच्या महिन्याच्या पगाराच्या तीस ते चाळीस टक्के रक्कम इतका महिन्याचा ई एम आय असावा. घर घेताना तुमच्या बजेटमध्ये बसतील अशी ठिकाणं निवडणं केव्हाही चांगलं. तुमची जागा किंवा घराची निवड पक्की झाली की त्या संदर्भात व्यवस्थित चौकशी करा. जागा कुठल्या वादात तर अडकली नाहीये ना? बिल्डरबद्दल बाजारामध्ये काय मत आहे? जागेच्या नोंदणीचं कागदपत्र म्हणजेच टायटल डॉक्युमेंट व्यवस्थित आहे ना? याबद्दल वकिलामार्फत रीतसर पडताळणी करून घ्या.
टायटल डीड म्हणजेच स्थावर मालमत्तेच्या कागदपत्राची नोंदणी रजिस्टर ऑफिसमध्ये वकिलाच्या मदतीने रीतसरपणे करायला लागते. टायटल डीड हे स्थावर मालमत्तेचा कागदोपत्री मालकी हक्क दाखवित असल्यामुळे ते एक अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. जागा विकत घेताना जागेच्या किमतीबरोबरच तुम्हाला नोंदणी शुल्क म्हणजेच रजिस्ट्रेशन फी आणि स्टॅम्प ड्युटी हे देखील खर्च असतात, याची देखील नोंद घ्या. त्याचबरोबर जागेचा व्यवहार करताना तुम्ही कुठल्याही एजंटची मदत घेतली असेल तर त्याची आणि वकिलाचा सल्ला घेतला असेल तर त्याची, अशी दोघांचीही फी तुम्हाला ठरल्याप्रमाणे द्यावी लागते.
स्थावर मालमत्तेबद्दलच्या चर्चेतून तुम्हाला किती माहिती समजली आहे ते आता पाहू. प्रश्न क्रमांक एक, स्थावर मालमत्तेच्या मालकी हक्काबद्दल माहिती देणारे डॉक्युमेंट किंवा दस्तावेज कुठले? उत्तर, टायटल डीड. प्रश्न क्रमांक दोन, जागा विकत घेताना जागेच्या किमती व्यतिरिक्त अजून कुठले खर्च असतात त्याची यादी करा. उत्तर, स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन फीस, वकिलाची फीस, एजंटची फीस. मराठी भाषेतील अर्थशिक्षणाविषयी नवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थशिक्षणाच्या ह्या उपक्रमामध्ये भाग घेतल्याबद्दल मनापासून धन्यवाद.